5,000 वाला, कोणी 10,000 वाला, कोणी 50,000 वाला बोलले आमचे लाभार्थी. ही पहिलं व्यासपीठ असं असेल, पहिलं लाभार्थ्यांना बोलण्याची संधी, लाभार्थ्यांनी मत मांडण्याची संधी, हे पहिलं व्यासपीठ आहे. आणि ते फक्त आणि फक्त कोण करू शकते? आदिवासी विभागच करू शकते. आदिवासी विभाग फक्त लाभार्थ्यांना सन्मान आणि सत्कार करू शकते, हे आम्ही सिद्ध करून दाखवलं. त्यामुळे फार काही चिंता करायची गरज नाही. येणाऱ्या काळामध्ये 5,000 बंद न्यूक्लियस बजेटचे, 10,000 बंद, काही किराणा दुकान 5,000 द्यायची नाही. आता याच्यानंतर न्यूक्लियस बजेटमध्ये 50,000पासून तर 2 लाखापर्यंतची मुदत वाढवण्यात एवढा आदिवासी डिपार्टमेंटने निर्णय घेतला. त्यामुळे आता काही विषय 5,000 10,000 ठेवत गेले दिवस. आणि ATC साहेब आहे, PO साहेब आहे, तुम्हाला सूचना आहे, या भागातला असलेला आदिवासी समाज, या भागातलं आदिवासी समाजाचं कल्चर, अशा प्रकारचं एक तुमचं प्रस्ताव बनवा. नेमक्या कुठल्या योजनेची गरज आहे? नाही तर का होते, योजना प्रकल्प कार्यालय बनवल्यानंतर यवतमाळची योजना इथं जर बनवली तर काही फायदा नाही. या ठिकाणचं जे कल्चर आहे, या ठिकाणी जे अपेक्षित आहे, तशा प्रकारच्या योजना बनवा आणि त्याची वेळ ठरली पाहिजे. कारण बऱ्याच ठिकाणी आदिवासी विभागाच्या योजनेची अंमलबजावणी शेवटच्या मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात ते होते. तसा प्रकार भविष्यामध्ये आता आपल्या काळात चालणार नाही. आता आणि फक्त आणि फक्त जाहिरात देऊन लाभार्थ्याची निवड, निवड झालेल्या लाभार्थ्यांना लाभ टप्प्याटप्प्यानं, म्हणजे जुलैमध्ये किती, सप्टेंबरमध्ये किती, फेब्रुवारीमध्ये किती, अशा प्रकारचा टप्प्याटप्प्यानं निधी द्यायचा संकल्प करावा, तशा प्रकारचं नियोजन करावं. एकदाच मार्चमध्ये पैसे दिले आणि लाभार्थी निवडला असं भविष्यामध्ये आमच्या डिपार्टमेंटमध्ये प्रकार घडणार नाही, असं सुद्धा सर्वांना आश्वासित करतो.